एके दिवशी संध्याकाळी आकाश घरी आला, थोडासा थकलेला आणि गडबडीत. त्याने श्वेताला विचारले, "श्वेता, मला थोडे पैसे लागणार आहेत. एक महत्त्वाची गुंतवणूक चालू आहे. तू सांगितलं होतंस ना की आपल्या एफडीमध्ये काही पैसे आहेत?" "हो, आहेत ना. पण इतक्या लवकर काय काम आहे?" श्वेता थोडी घाबरली. "अगं, हे खूप मोठं डील आहे. मी तुझ्या विश्वासास पात्र आहे ना?" आकाशने तिचा हात हातात घेतला. श्वेताने काही विचार न करता त्याला तिच्या एफडीचे तपशील दिले. तिने त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता. लग्न म्हणजे विश्वासाचं नातं, हे तिला लहानपणापासून शिकवलं गेलं होतं. त्या दिवसापासून आकाश थोडा बदललेला वाटू लागला. त्याच्या फोनवर पासवर्ड आला होता. तो नेहमी गडबडीत असायचा आणि रात्री उशिरा यायचा. एफडीचे पैसे घेतल्यानंतर आकाश बदलला होता. आकाशने श्वेताचा विश्वासघात केला होता का? आकाश का इतका बदलला? जाणून घेण्यासाठी वरील दिलेल्या टायटलवर क्लिक करा व पूर्ण व्हिडिओ पहा.